आहार ओढा इकडे ना, ते र- रवा होते ते आणि त्याच्यात आपण हे रोडगे टाकून देऊ.
हम्म. तेच माझा विचार आहे.
आहार ओढून दे इकडे. ते होते शिरा शिरा होते ते मोहागी होते ते.
भात झाला असं नाही भात काय
भात भात चेक कर बरं, झाला का तिथलाच आहार ओढून नाही तर.
मोहागी याच्यावरही होते शिरा.
हो.
नुसती वाफही लागली ना त्याला गरम तरी तो शिरा शिजून येते.
हम्म.
त्याला काहीच एवढा जाळ नाही पाहिजे, गरजच नाही त्याला जाळाची एवढे.
दे बरं ते. आई ते फडकं दे.
घे, शिजलं की उचल.
नाही ना, थोडस वाटत आहे ना वरच वरच.
हा ठीक आहे सोनू.
अरे शिजला ना, घे ना, वाफेवर शिजते. बाकीचं पाणी टाक थोडंसं.
थोडंसं पाणी टाक आणि उबडं झाकण ठेव, मग अजून फुगून येते तो तांदूळ.
हां.
आई पाणी दे, पाणी दे.
उबडं झाकण ठेव, उबडं.
होते.
हम्म.
ते उतरून घ्या लागेल ना.
शिरा जळण शिरा.
म्हणजे उचलतानाच मला नाही का थोडीशी भीती वाटते.
हम्म.
उचललं बाई.
तिथंच ते जवळ ठेवते हो त्याच्या आ- जाळीच्या.
अगं थोडंसं आहार काढायचा आणि तो भातही शिजते आरावरच.
थांब, आरावर शिजते ते.
काही एवढं जाळ नाही पाहिजे त्याला.
तो भात शिजलाय ना ग, आता वाफेवर शिजतील तो.
हे घे, याच्यावर ठेव. उचल तो.
हा त्याच्यावर ठेवून दे.
हम्म. हम्म. ठेव याच्यावर. ठेव ना तसं.
हे किती जोरात चटका
काडी काढून घ्या, ते काडी नाही पाहिजे,
घे, घे ठेव.
लागला ग.
काडी नाही पाहिजे.
हे घे, या कोळशावर ठेव.
हा ठेव त्याच्यावर.
ठेव.
मला ठेवतात घे बरं ते हात दोन.
काय भीती सुरू आहे.
हा हो,
रोडगे रोडगे
रोडगे रोडगे करा.
रोडगे रोडगेवर काय आहे ना, रोडगेवर चालूच आहे.
हा रोडगे चालू आहेत आमचे. मस्त एक नंबर.
रोडगे चालू आहे.
अजयपूर अजयपूर अजयपूर.
हो, अजयपूर.
झोपला मारुती,
झोपला मारुती.
झोपला मारुती अजयपूर.
झोपला मारुती.
हं, चला आण इथं.
हा आत्ता झाला हा शिरा.
हे रोडगे, हे रोडगे, हे हे रोडगे दिसते रोडगे.
मग बातच अवय जाया याच्यावर होती त्या आरावर. हो, दिसले दिसले.
ते टाकत आहे आता.
हो हो.
हा
आणून ग सोनू.
हो काय आणू आता?
रोडगे.
काय आणतं? तुझी इच्छा काय आणायची ती आण. हं.
साखर टाकली, किती टाकली साखर? एक दोन ठीक टाकली साखर.
साखर आता काय माहित बाई. साखर काय माहित कशी टाकली.
का टाकलीच नाही?
वाटत नाही का तुला?
नाही थोडंसं पांढरं
का
मग टाक मग थोडीशी टाक मग.
टाक ना थोडस, थोडा गोड चांगला वाटते शिरा.
का टाकलीस?
हो पाय.
बस बस बस, जास्त होईन गोड आता.
हं बस बस, काढून दे आता.
सोनूच्या हातचा शिरा आहे.
सोनूच्या शिरा स्पेशल.
स्पेशल.
सासरा जावाई आणि सासूच्या हातची आलू वांग्याची भाजी आहे, रोडगे आहे,
हे
अगं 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 बाई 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 बाई
कढी आहे, वरण आहे,
काही आहे.
बाई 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 बाई.
भात आहे. <laughs>
सा- सासून जावयानच मिळून केला स्वयंपाक जसा.
असा स्वयंपाक आहे.
किती वाजले?
जा आता.
पावणे दोन पाव
नाही, खालून जास्त गरम आहे ना, ते पलटून नाही घेतले तरी ते मग नंतर झाकून देता येते.
हम्म. हो हा, करतो.
हे थोडे थोडे पाणी पलटवत राहा, मी निघतो.
हम्म.
हा, डायरेक्ट झाकू नको, फक्त पलटव पहिले, थोडेसे शिजू दे हलके.
हो हो
हलकी शिजले का मग पूर्ण झाकून दिला नंतर.
हो ठीक आहे, ठीक
ठीक आहे. उशीर होईल परत.
आरामात ये तू पण. हा.
हे झालं ना, हा जाळ पण तिकडंच ओढ, एकत्रच करा.
आहे. इकडचा जाळ टाका लागते त्याच्यावर.
हा, त्या वरती नको टाकू, पहिले खालून खालची बाजू शिजू द्या, गरम आहे ना ते आता.
हो ना, हो
नंतर ते पलटवा आणि नंतर मग जाळ झाका लागेल.
पण बनवत
हो ना. जास्त खोरू नको, चिकट होते.
झाला झाला सोनू
जास्त खोरल्याने चिकट होते.
हो का हो.
आता मस्त. मग काय तर.
झाकण ठेवून द्यायचं, मोहा घेऊ द्यायचं. स्वयंपाक टेस्टी खूप मस्त आहे.
हम्म हम्म इले म्हटलं सोनूले बऱ्याचशा.
काय करू, झाकण ठेवून का त्याच्यावर?
माझी मुलगी
हम्म
<laughs> स्वयंपाक करू लागत आहे, पण चुलीला खूप घाबरत आहे.
खूप आहे.
चुलीला खूप घाबरते ती,
काही घाबरत नाही, मला सगळंच येते.
पण माझी जावाई नाही घाबरत. माझे जावाई भराभर करू लागते.
नाही जवळ नाही बरोबर करून बाजूला हो बाजूला.
बाजूला हो, बाजूला हो, <laughs> बाजूला हो.
लाडाचा जावई, लाडाचा गोण्या
रोडगे सुरू आहे.
आला बाई तो धावतच आला.
रोडगे तिथचा व्हिडिओ घे, तिथचा व्हिडिओ घे.
कोण?
रोडगे रोडगे रोडग्याचा
बाबा तिथचा घे जा.
हो हो घेतला.
बाबाला नाही येत, तू घे.
नाही घेतला ना, मी घेतला ना.
घेतला काय रोडग्याचा?
हो बाबाला नाही घेतात म्हणजे कोण नाही आता व्हिडिओ नाही घेतात काय?
एक नंबर रोडगे.
एक नंबर रोड घे.
चुलीवरचा स्वयंपाक एक नंबर.
चुलीवरचा स्वयंपाक, जंगलातलं खाणं.
आम्ही खूप दूर आलेला आहो, अजयपूर चंद्रपूर.
अजयपूर जिल्हा चंद्रपूर.
कोणता जिल्हा? चंद्रपूर जिल्हा,
जिल्हा चंद्रपूर.
अजयपूर झोपला हनुमान,
अजयपूरला झोपलेला मारुती.
झोपलेला मारुती.
आई ड्रेस थोडासा व्यवस्थित कर वर.
अजयपूरचं देवस्थान आहे,
अजयपूरचं देवस्थान आहे,
आई ड्रेस थोडासा व्यवस्थित कर वरचा.
खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
तिथं आमचा स्वयंपाक सुरू आहे
तिथे आमचा स्वयंपाक सुरू आहे रोडग्याचा.
रोडग्याचा.
पण कसं पडलं ते गरम आहे काय ना पडलं ना
कसं पलटवायचं बाई? का बाई, तुलाच पलटवा लागते बाई,
हो, मलाच पलटवा लागेल.
काय ना नाही दे ते पलटायचं जाऊ दे, पण किती गरम किती गरम आहे ते.
मला नाही येत ते. हो ते जळत आहे खालून, बघ ते कसं करते. त्याला चिमटाही नाही आणला आपण पकडासाठी.
हो ग चिमटा पाहिजे होता मस्त.
हो
मी पलटवतो त्याला.
हे पडलं ते बरोबर.
बस एवढ्यानं होते सोनू आपला आता. आता नको ते सुकले
हो, अन्न बसवायचं तेवढ्या.
होते ना ग, भरपूर वैभव असला की आधार वाटते
होय,
हे बघा आमचे रोडगे तयार झालेले आहे, होत आहेत आता.
पूर्ण. याई कढई कढईतला शिरा पाहा लागेल.
किती सुंदर, हा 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 खूप छान
हो, कढीतला शिरा पाहा लागेल बाई.
त्याच्या दिवशी
झालेले आहे. हे बघा असे उरले म्हणजे झाले. बघा इतके छान झालेले आहे मस्त. बघा काळे नाही काही नाही, खूप सुंदर बनलेले आहे. आणि आम्ही मस्त ओरिजिनल चुलीमध्ये बनवलेले आहे, राखेमध्ये, खूप छान. तर याला काय करायचं आता, असं काढायचं आणि छान असं मस्त कापडाने अशी याची पूर्ण राख छान पुसून घ्यायची. हे बघा,
याच्यामध्ये जमा करून ठेवाई.
हे बघा असे मस्त याची राख छान पुसून घ्यायची. बघा किती सुंदर झालेले आहे आपले पानगे रोडगे, काय म्हणता तुम्ही ते. बघा किती छान झालेले आहे. हे बघा मस्त शिजलेले आहे आणि तयार झालेले आहे. बघा किती छान झालेले आहे.
इकडचे व्हायचे आहे का हे वाले?
इकडचे व्हायचे आहे. कच्चा कच्चा वाटते का थोडंसं?
का बरं शिजला नाही? थोडंसं शिजू दे, थोडंसं पाहून घे जाई इकडून तिकडे. हे शिजले का पहा बरं, हे वाटत आहे ना थोडंसं का शिजले? एक तोडून बघ ना.
शिजले का किती छान झाले, गरम आहेत ना, उरले म्हणजे शिजले.
हो हो छान. हो
खूप मस्त झालेले आहे बघा. हे बघा,
झाला आता एवढा सुरू आहे.
झाला सुरू.
हे बघा रोडगे सुरू आहे आमचे आणि बाकीचा छान स्वयंपाक झालेला आहे मस्त तयार.
हा
आलू वांग्याची भाजी, कढी, वरण, भात सगळं झालेलं आहे.
कढी झाली का हो?
मम्मा आलू वांग्याची भाजी दाखव.
ही आलू वांग्याची भाजी, ही आलू वांग्याची भाजी केलेली आहे आम्ही.
वाव
पाहिजे
हो, आणि ही कढी
मस्त.
हे पाहिजे,
केलेली आहे, कढी.
आ हा हा हा
हम्म आणि तिकडे
हे सचिन पाहिजे.
शिरा शिरा हा
भात आहे, हा शिरा केलेला आहे, हा माझ्या मुलीने केला. आणि हा वरण आहे हे. आणि तिकडे भात शिजत आहे, इकडे रोडगे सुरू आहे आता, अर्धे रोडगे शिजलेले आहेत आणि आता हे दुसरे टाकत आहे.
हा हे रोडगे, इथे अर्धे रोडगे शिजलेले आहे.
दुसरा फेर, दुसरा फेर म्हण ना, दुसरा फेर.
असा आमचा झोपलेल्या मारुती जवळचा स्वयंपाक सुरू आहे.
हे झोपलेल्या मारुतीचं मंदिर आहे.
ही इथला नजारा आहे इथला.
अजयपूरला आहे.
इथे एक दुसरा स्वयंपाक सुरू आहे दुसऱ्या लोकांचा, त्यांचा सुद्धा स्वयंपाक सुरू आहे.
आणि इथं असे असा हे निसर्गरम्य परिसर आहे असं म्हण ना.
असा हा निसर्गरम्य परिसरात मस्त छान स्वयंपाक आम्ही करत आहे.
आम्ही स्वयंपाक केलेला आहे.
आता झाला.
हे पुसले का चांगले?
हो पुसले आईने, पुसले
हां.
हम्म.
आईनेच पुसले बा.
काय रोडगे ना?
हो
हा पहा आता मी पुसले तेवढे व्यवस्थित पुसले तसे,
निघालं त्यातलं काहीच नाही.
नाही, फडकेत हे करावं लागतं, चाळा लागतं.
असेच काही नाही आहे त्याला.
फडक्यातच गाय पुसले मस्त.
असे केले
पुसले ना.
फडक्यानंच पुसले,
का?
हो, पुसले पुसले, फडक्यातच पुसले.
फडक्यानंच पुसले.
तरी अजून एक वेळा पाहत असेल तर पाहून घ्या.
हे गरम आहे कढी, गरम आहे म्हणते कढी,
आहे ना, आहे ना,
पाहून घ्या, फडक्यातच पुसले.
कढी गरमच आहे.
पुसून घ्या अजून डबल.
तिथं उचलले तेव्हाच फडक्यात पुसले.
वरण कुठे आहे? वरण इकडे आहे. वरण कशाने घेऊ आई आता?
हम्म.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आता स्वच्छ. हा घे. हा.
हो झाले. वरण काढते.
ते घे रोडगा.
हा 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 दाखव.
वाव, काय मस्त झाले गं, किती छान शिजले, बापरे खूपच मस्त.
मस्त शिजलं.
एक नंबर. आत्ता काढली मी, मग आत्तापर्यंत शिजू दिले त्याला.
हो का? त्यामुळे शिजू लागतं.
आता ह्याच्यावर तेल टाकू का?
टाक ना तूप, टाक ना वरणावर.
तूप टाकू?
हो, भातावर वरण वाढशील, भात कधीच पांढरा नाही वाढायचा देवाला.
हो का? ह्याच्यातलंच वरण थोडंसं असं टाकून देतो असं, हो ना?
हम्म.
थोडंसं तरी टाकायचं. हो टाक हातानंच आता.
नाही आहे ना त्याच्यातून चमचे चमचे काय लागेल मग.
हो आहे ना चमचे.
हे ताट वैभव घेऊन घे, नाही का?
हो.
घे रे वैभव. हा
वाव, किती मस्त.
त्यांच्यापेक्षा छान झाला आपला. घे रे वैभव.
हे असे करून सर्व हे करून घे.
ते आले होते ना पाहासाठी, पाहासाठी आले होते.
आले होते का?
हो
काय कसं नाही, हे असे करून काढून घे सर्व.
हो.
हो मस्त, एक नंबर.
नारळ
एक हा नारळ द्या ना.
नारळ बाबा म्हणते फक्त ठेवून द्या म्हणते, तेच फोडते आणि तेच वाहते म्हणते.
हो तर देतो ते.
हो.
तिथं अर्पण करायचं.
दे.